आजही आपण भूतकाळात झालेल्या गोष्टीचा विचार करून त्यात अडकून राहतो. जर भूतकाळात आपण काही चूक केली असेल तर स्वतःला दोष देत बसतो. कुणी जर आपल्यासोबत वाईट केलं असेल तर त्याच्याबद्दल मनात राग बाळगतो. कधी कधी तर ती व्यक्ती या जगातसुद्धा नसते, परंतु आपण स्वतःला त्याबद्दल त्रास देतो. परंतु भूतकाळात सारखं अडकून पडलं की त्याचा परिणाम आपल्या भविष्यावर होत असतो. जर आपण आपलं आयुष्य एका कारसोबत कम्पेअर केलं तर जसं साईड मिरर आपल्याला मागच्या गोष्टी दाखवतं, परंतु आपण फक्त साईड मिरर बघूनच पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला पुढे काचातून भविष्य बघावं लागेल आणि वर्तमान म्हणजे हातातील स्टिअरिंगसुद्धा सांभाळावी लागेल. सांगायचं असं की भूतकाळात झालेल्या गोष्टींचा स्वीकार करा, चांगल्या असो किंवा वाईट, त्या झाल्या तशा झाल्या. त्यासाठी आधी स्वतःला माफ करा. ज्यांच्यामुळे तुम्हाला कळत नकळत त्रास झाला असेल त्यांनाही माफ करा. परंतु झालेल्या गोष्टींपासून शिका, पुढे चला आणि अनुभवातून आपली स्वतःची मार्गदर्शक तत्वे बनवा. कॉम्प्रोमाइज न करता ती फॉलो करा आणि नेहमी हसत खेळत राहा.